अखेर 144 वर्षांनी येणारा कुंभमेळा प्रयागराजला संपलेला आहे. काल 45 दिवस चाललेल्या या कुंभमेळ्याची काही आकडेवारी लक्षणीय माझ्यासमोर आलेली आहे, ती मी आकडेवारी मांडतो. आणि ही आकडेवारी माझ्या दृष्टीने प्रोडक्टिव्ह नाही आहे, भलेही त्याचं इन्कम झालं असेल, माझ्या दृष्टीने प्रोडक्टिव्ह नाही आहे. आपण आपली मतं द्या. माझ्याकडे जी आकडेवारी आहे ती याच्यासाठी, या कुंभमेळ्याच्या आयोजनासाठी ८००० कोटी रुपयांचं सुमारे बजेट होतं. त्याला सुमारे २०१० कोटी रुपयांचं केंद्राने पण इतर काही मदत केलेली होती. याच्यामुळे जवळपास २०,००० कोटी रुपयांचं फूड वगैरे या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात उलाढाल झाली. ४०,००० कोटी रुपयांची उलाढाल ही हेलिकॉप्टर वगैरे क्षेत्रात ट्रान्सपोर्टमध्ये झाली. २०,००० कोटी रुपयांची उलाढाल उदबत्ती आणि पूजा मटेरियल खरेदी करण्यात झाली. आणि या सर्वांच्यापासून एकूण सुमारे ६५ कोटी लोक या काळात येऊन भेटू या स्नान करून गेले, ज्याच्यामध्ये ७५ देशांचे अनेक राजदूत होते, ७५ देश आणि १२ राष्ट्रप्रमुखसुद्धा येऊन गेले. आणि अर्निंग किती झालेलं आहे, तर अर्निंगची जी फिगर माझ्याकडे आलेली आहे, अनऑफिशियल, मी ऑफिशियल सांगत नाही आहे, ती आहे २.५ लाख कोटी. माझ्या दृष्टीने याला मी एक प्रकारचं सनातन अर्थशास्त्र जे अनुत्पादक आहे असं मी मानतो. आपण आपली मतं द्या, कारण याच्यापासून नवीन प्रोडक्शन काही होत नाही आहे. हे अनुत्पादक सनातन अर्थशास्त्र आहे. आपण आपली मतं द्या. धन्यवाद.